विद्या लांडे, सनेज आणि E S C S I education system मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मी आज आली आहे पुण्यामध्ये चिखली या ठिकाणी. तर आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा खूप सुंदर असा रिझल्ट आलाय. तर कुठल्या प्रॉब्लेमसाठी रिझल्ट आलाय, कसा रिझल्ट आलाय, तर आपण मॅडमच्याच तोंडून ऐकूया. तर अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, नाव काय आपलं?
माझं नाव सौ सपना राजेंद्र हरिहर.
ओके. अ, आपले जे प्रोडक्ट्स आहेत सनेजचे, ते यूज करण्याच्या अगोदर हेल्थचा काय प्रॉब्लेम होता तुमचा?
मला एक पाच वर्षांपासून थायरॉइडचा त्रास होता.
ओके.
पंच्याहत्तर एमजीची गोळी चालू होती.
बरं.
आणि मग सनेजचे प्रोडक्ट जे आम्हाला मिळाले, त्यानंतर जे वापरले मी म्हणजे आकाई सोना, वेदामृत, नस्य ऑइल आणि हे सिबकथॉर्न टॅबलेट.
ओके. आकाई सोना, हा. ओके. हा.
तर हे टॅबलेट वापरल्यानंतर एक दोन महिन्यांमध्येच माझी पंच्याहत्तर एमजीची गोळी पंचवीस एमजी वरती आली आता.
ओके. ओके, एवढा छान रिझल्ट आला. दोन महिने वापरले?
हो. आणि हा, दोन महिने हे प्रोडक्ट कंटिन्यू वापरले आणि दोन महिन्यामध्येच पंच्याहत्तर एमजीची गोळी माझी पंचवीस एमजीची झाली आता.
आणि आता वाटतंय कसं तब्येतीमध्ये, म्हणजे फ्रेश?
अगदी खूप हेल्दी वाटतं, फ्रेश वाटतं. पहिलं कसं थायरॉइडमुळे म्हणजे असं थकवा वाटायचा, चिडचिडपणा होता.
ओके. बरं.
आता ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, एकदम छान वाटतं आता, फ्रेश वाटतं.
छान वाटतंय.